महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग पंधरामध्ये सत्यसाई बाबा सोसायटी नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, गटर करणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधल्या आणि झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केले.
आता हा जे आहे अनिल गोटेचा आणि अनुप अग्रवालचा एक कुटील डाव डाव आहे. म्हणजे त्यांचा असं आहे त्यांच्या मनात की जे माजी खासदार सुभाष भामरेंनी जे वक्फ बोर्डाची जागा बळकावलेली आहे आणि तिथे खूप मोठा हॉस्पिटल बांधलेला आहे आणि तिथे एक बंगलासुद्धा बांधलेला आहे. त्यानंतर त्यांची भाजपची जे माधुरी बोरसे आहे त्यांनी पण वक्फ बोर्डाच्या जागेवर हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पि हॉस्पिटल आणि घर बांधलेलं आहे. त्यानंतर त्यांचे जे माजी महापौर नाना करपे यांनी सुद्धा आमच्या वक्फ बोर्डाची जागा बळकावलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून हे सर्व आटापिटा अनुप अग्रवाल आणि अनिल गोटे करतायत.
त्यांचं असं म्हणणं आहे दोन.
चौसष्ट पासूनचे उतारे वगैरे आमच्याकडे आहे आणि त्याची रीतसर सुनावणी सुद्धा झालेली होती चौदा वर्षापूर्वी, म्हणजे दोन हजार दहाला सुद्धा जिल्हाधिकारी आणि प्र प्रांत अधिकाऱ्यांकडे हिअरिंग झालेली होती रीतसर. आणि जी वक्फ बोर्डाची जी जागा आहे त्याचा मालकी हक्क कधीही संपू शकत नाही. जर कोणी ॲक्वायर करून घेतली आणि ताबा जर करून घेतला तरीसुद्धा ती जागा वक्फ बोर्डाचीच राहील. आणि आता ती हिअरिंग झाल्यानंतर त्यावेळेस प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी असा निष्कर्ष काढलेला होता की सदरची जागा ही नामी वर्ग दोनची असल्यामुळे वक्फ बोर्डाची च्या मालकीची आहे, म्हणून महानगरपालिकेचं नाव त्याने त्यावेळेस कमी करून दिलेला होता. आता नंतरसुद्धा आठ महिन्यापूर्वी महानगरपालिकेने अपील दाखल केली होती आणि आताचे जे प प्रांत अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हिअरिंग घेऊन आणि त्या निकाल त्यांची जी अपील आहे ती फेटाळलेली आहे आणि त्या उतार्यावर नगरपालिकेचं नाव कमी करून आणि वक्फ बोर्डाचं नाव लावलेलं आहे.
आमदार फारुख शाह यांच्यासोबत doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Asif Shah, Shivaji Pimple, Shahaji Shinde, Raghunath Patil, Manoj Thakur, Nimba Musale, Umesh Bagul, Ramesh Joshi, Hiraman Patil, M P Bagul, S N Mahajan, Bhaiya Bachhav, Mahendra Patil आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रीती वहाने यांनी केलं. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राखी बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचं काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानले. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.